पुण्यात सिंहगड कॉलेजला इंजिनिअरिंगला असणारा विद्यार्थी शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी गावाकडे आला होता. मन सुन्न करणारी ही घटना आहे. सोमवारी पुण्याला निघण्यासाठी तो लवकर उठून तयार होत होता. आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पियुष प्रशांत कोरे वय वर्ष 21 व साहिल पांडुरंग हजारे वय वर्ष 19 हे पुणे येथील सिंहगड कॉलेजला इंजिनिअरिंगला आहेत. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने ते साताऱ्यातील खेराडे वांगी ह्या त्यांच्या गावी गेले होते. सोमवारी खेराडे वांगीतून ते दुचाकीवरून पुण्याला निघाले होते. पहाटे 4:30च्या सुमारास ते जोशी विहीर परिसरात आले. तेथे भरधाव दुचाकीवरचा पियुषचा ताबा सुटला आणि दुचाकी दुभाजकाला धडकली गेली. परिसरातील लोकांनी त्यांना रुग्णवाहिकेने सातारा जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान पियुषचा मृत्यू झाला, तर साहिल हा गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.